छगन भुजबळांना कुठेही आंदोलन करून द्या, कोणी भूमिका बदललेली नाही, सर्व सुरळीत होईल असा विश्वास मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा व्यक्त केलाय. पिंपरी चिंचवडजवळ Moshi इथं मंगळवारी जरांगेंनी मुक्काम केला होता. त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यावेळी मोठी गर्दी झाली होती. चंद्रपुरात मराठा सर्वेक्षण कार्यात निष्काळजीपणा केल्यानं महापालिका कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलं. प्रगणक म्हणून जबाबदारी देण्यात आलेले सुनील माळवे यांनी प्रशिक्षण कालावधी पूर्ण करूनही काम स्वीकारलं नाही. तसंच अनेक वेळा सूचना देऊनही काम सुरू न केल्यानं त्यांचं अखेर निलंबन झालंय. पुण्यात 55% मराठा समाजाचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. मावळ तालुक्यात सर्वाधिक 81% काम पूर्ण झालंय, तर मुळशी, आंबेगाव आणि इंदापूर तालुक्यात सर्वात कमी लोकांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. रायगडचे संभाव्य उमेदवार अनंत गीतेंना निवडणूक जड जाणार असल्यानं उद्धव ठाकरे पहिल्यांदाच रायगड दौऱ्यावर येत असल्याचं म्हणत
अमृत नोनी Artho Plus ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Sunil Tatkare यांनी ठाकरेंना डिवचलंय. उद्धव ठाकरे उद्या रायगड जिल्ह्याचा 2 दिवसीय जनसंवाद यात्रा दौरा करणार आहेत. यावरून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ठाकरे गटात जुंपण्याची शक्यता आहे. डोंबिवलीत शिवसेना उद्धव ठाकरे गटानं बॅनरबाजी करून नागरिकांचं लक्ष वेधलंय. बॅनरबाजीत ठाकरे गटानं मतदार राजाला आवाहन केलंय. हे मतदान तुझं शेवटचं मतदान ठरू नये, तुझं एक मत हुकुमशाही उलथवण्यासाठी असा संदेश देत डोंबिवलीत बॅनरबाजी करण्यात आली आहे. शहरात लागलेले बॅनर सध्या नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत.